तमेव तमेव विद्या तमेव तमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा
शुभ सकाळ सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते. आणि आज बघा शुक्रवार आहे आणि छान अशी सुंदर पूजा उंबऱ्याचं उंबऱ्या पूजन करायचं आहे. तर सकाळचा वेळ आहे, चला म्हटलं सगळ्यात अगोदर उंबऱ्याची पूजा, तुळशीची पूजा आणि त्यानंतर देवपूजा. तर चला तर आजची माझी तुम्हाला शुक्रवारची सुंदर अशी पूजा हे तुमच्याशी शेअर करणार आहे. शुक्रवारची पूजा माझी कशी असते नेहमीच मी तुमच्याशी शेअर करत असते, पण आजची पूजा शुक्रवारची तुमच्याशी शेअर करते. आणि तर चला तर आपली पूजा आणि उंबरेची उंबरा पूजन, तुळशीचं पूजन आणि नित्यदेवपूजा कशी करते ही तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला तर व्हिडिओला आपल्या सुरुवात करूया आणि व्हिडिओ खरंच शेवटपर्यंत बघत जा. व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला व्हिडिओमध्ये काय आहे हे सगळं समजतं, त्याच्यामुळे व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघत जा. आणि खरंच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर ताईंनो, आज आहे शुक्रवार आणि आता चालू झालेला आहे चातुर्मास. तर चातुर्मासामध्ये म्हणजे हे चार महिने जे आहेत ह्या चार महिन्यांमध्ये हळदीचं लेपन हे मी नेहमी करणार आहे, प्रत्येक मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला, अमावस्येला. तर हे तुम्हाला पाहायला मिळेलच इथून पुढे माझ्या व्हिडिओमध्ये. चातुर्मासामध्ये हळदीला खूप महत्त्व आहे, तसंच भगवान विष्णूच्या सगळ्या सेवेंना खूप महत्त्व आहे. त्याच्यामुळे आणि माझं तुळशीव्रतसुद्धा चालू झालेलं आहे. तर तुळशीचीसुद्धा आज पूजा कशा प्रकारे केलेली आहे हे तुम्हाला सगळं व्हिडिओ पा व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर इकडे छान असं सुंदर हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे उंबऱ्याला. आणि हळदीचं लेपन आता चातुर्मास मी म्हटल्याप्रमाणे चातुर्मासामध्ये आता मी नेहमी हळदीचं लेपन करणार आहे, तर तुम्हाला नेहमीच पाहायला मिळेल हळदीचं लेपन केलेलं. तर आज शुक्रवार, त्यातनं आषाढ महिना, आता आपल्या कुलदेवीची सेवा. तर खूप दिवस झालं देवीला अभिषेक केला नव्हता, तर आज शुक्रवार आहे, म्हटलं छान मस्त देवीला अभिषेकसुद्धा करावा. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी ही आमची कुलस्वामिनी आहे, त्याच्यामुळे आईसाहेबांना आज खूप दिवसातनं अभिषेक करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही तुम्हाला पाहायलाच मिळेल अभिषेक मी कशा प्रकारे केलेला आहे. खूप सुंदर असा अभिषेक केलेला आहे. आणि खरंच बघा, शुक्रवारी ज्यावेळेस आपण ह्या सगळ्या पूजा करतो, शुक्रवारी मंगळवारी उंबऱ्याला हळदीचं लेपन करतो, देवीला अभिषेक करतो, त्या दिवशी बघा घरामध्ये इतकं पॉझिटिव्ह आणि प्रसन्न वाटतं आणि मनालासुद्धा खूप प्रसन्न वाटतं. इतकी छान पूजा केलेली आहे आज, असं वाटतं की पूजेला फक्त बघतच राहावं, इतकी सुंदर पूजा झालेली आहे आजची. तर आजची सुंदर पूजा पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मैत्रिणी. तर आता गुरुपौर्णिमासुद्धा खूप जवळ आलेली आहे, अगदी दोन दिवसावर गुरुपौर्णिमा आलेली आहे आणि आता डायरेक्ट तुम्हाला गुरुपौर्णिमाचाच व्हिडिओ येईल माझ्या मैत्रिणींनो. उद्या काही व्हिडिओ शक्यतो येणार नाही, कारण आता आम्ही दोन दिवस घरी म्हणजे एक दिवस घरी नसणार आहे. गुरुपौर्णिमेला आपण आपल्या गुरुचं पूजन करण्यासाठी जात असतो, त्याच्यामुळे गुरुपौर्णिमे दिवशी सकाळी लवकर पहाटेच जावं लागणार आहे, कारण गुरुपौर्णिमा ही आम्ही दरवर्षी अशाच पद्धतीनं साजरी करतो. तर सकाळची नित्य देवपूजा वगैरे सगळं आटपून गुरुपौर्णिमेला लवकर सकाळी पहाटे घरातनं जाते मी बाहेर. स्वामींची पूजा, सगळ्या देवांची पूजा करून, स्वामींचं व्यवस्थित जिथल्या तिथे पूजा करून मग आपल्या गुरुपूजनासाठी मी जात असते. आणि दरवर्षी गुरुपौर्णिमेचे व्हिडिओ टाकत असते आपल्या चॅनलवरती. तर ह्या वर्षीसुद्धा मस्त अशी गुरुपौर्णिमा कशी साजरी केलेली आहे ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल आपल्या व्हिडिओमध्ये. तर इकडे छान मस्त हळदीचं लेपन झालेलं आहे आणि आता सुंदर अशी रांगोळी काढते. रांगोळीचं सुद्धा खूप सारं महत्त्व आहे मैत्रिणींनो, दररोज रांगोळी दारामध्ये ही असलीच पाहिजे. तर बघा ही रांगोळी टिपक्यांमध्ये सुद्धा काढले काढतात आणि अशा सोप्या पद्धतीनं सुद्धा काढली जाते. तर ही खूप सोपी पद्धत आहे, फक्त रेषा रेषा मारत जायचं आणि ही रांगोळी तयार होते. तर बघा, म्हणून तुम्हाला मी नेहमी सोप्या पद्धतीच्या ज्या ज्या रांगोळ्या आहेत त्या दाखवत असते. ह्याला टिपके काढून रेषा मारत बसण्यापेक्षा अगदी साध्या सोप्या पद्धतीनं फक्त त्रिकोण त्रिकोण काढत जायचं आणि खूप सुंदर रांगोळी तयार होते. तर ही रांगोळी मी नेहमी दारामध्ये काढत असते आणि खूप सुंदर दिसायला पण छान दिसते आणि ह्या प्रत्येक रांगोळ्यांचं वेगळं महत्त्व आहे. तर असंच आपल्याला आपल्या दारामध्ये नेहमी शुभचिन्हांच्या रांगोळी काढल्या की घरात नेहमी सकारात्मक पॉझिटिव्ह वाटतं. उंबऱ्याला लेपन केल्यानंतर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला शुभचिन्हांच्याच रांगोळी काढायच्या असतात, जेणेकरून घरामध्ये नेहमी पॉझिटिव्ह आणि सकारात्मक वाटावं. तर बघा छान अशी सुंदर रांगोळी काढून झाल्यानंतर रांगोळीला सुद्धा हळदी कुंकू व्हायचं आणि बघू शकताय सुंदर आपली उंबऱ्याला लेपन आणि मस्त असं उंबऱ्याची पूजा किती छान दिसते.
उंबऱ्याला लेपन करून झाल्यानंतर आलेली आहे तुळशीची पूजा करायला. तर बघू शकता इकडे दोन कुंड्यांमध्ये तुळस आहे आणि ती पाठीमागची जी तुळशी व्रतासाठी नवीन तुळस आहे आणि ही जी नेहमी आपल्या वापरण्यातली तुळस आहे ती. तर आता पावसाळ्यामुळे तु कुंड्यांवरती पाऊस पडला की खूप घाण होतं, कुंडीतली माती जी आहे ती कुंडीच्या साईडने पडते, त्याच्यामुळे कुंड्या स्वच्छ पुसून घेतल्या. आणि तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे माझं आता तुळशी व्रत चालू झालेलं आहे एकादशीपासून. एकादशीला छान पू पूजा केली होती, पण पाणी वाहिलेलं नव्हतं. तर आता आता रोजच्या रोज बघा एखाद्या दिवशी नाही काढत स्वस्तिक, चांगलं जर असलं तर, आणि एक दोन दिवसाला काढत असते. पण हळदीनं स्वस्तिक काढून तुळशीची छान अशी हळदीचे टिपके ओढून मस्त अशी पूजा करत असते. तर हे व्रत माझं चालू झालेलं आहे एकादशीपासून. आता हे व्रत जे आहे ते बारा नोव्हेंबरला संपणार आहे एकादशी दिवशी. तर बघा हे संकल्पयुक्त व्रत केलेलं आहे. तर मी व्हिडिओसुद्धा केलेला आहे पाठीमागे ह्या व्रताचा. तर एका ताईची कमेंट आली होती की ताई स्वस्तिक तुम्ही उलटं काढलेलं आहे. तर स्वस्तिक कधीही मी उलटं काढत नाही, स्वस्तिक हे सरळच काढलेलं असतं. पण ताईंनो काय होतं, सेल्फी कॅमेऱ्याने जर आपण शूट घेतलं तर सगळं उलटं दिसतं. बघा मी ताट जरी ओवाळलं तर ते सुद्धा उलटं दिसतं, स्वस्तिकसुद्धा उलटं दिसतं. म्हणून मी तुम्हाला आज स्वस्तिक म्हणजे असं पण समोरच्या कॅमेऱ्याने पण दाखवते आणि सेल्फीनं पण दाखवते की तुम्हाला फरक कळेल की खरंच स्वस्तिक उलटं आहे का स सुईचं आहे. स्वस्तिक आता खूप वर्षांपासून काढते, त्याच्यामुळे स्वस्तिक कधीही माझ्याकडून चुकणार नाही काढायचं. आणि स्वस्तिक मी योग्य पद्धतीनंच काढत असते. आणि मी नेहमी सांगते सुद्धा, ज्यांना स्वस्तिक येत नाही त्यांनी असे नऊ टिपके देऊन स्वस्तिक काढावं, जेणेकरून स्वस्तिक कधीच चुकणार नाही, स्वस्तिक व्यवस्थित येईल. आणि योग्य पद्धतीचं स्वस्तिक कसं काढावं हे सुद्धा मी खूप वेळा दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे माझं स्वस्तिक चुकलं असं कधीच नाही, पण गैरसमज होतात बऱ्याच टायमाला. आणि मला त्या ताईंची कमेंट तर आलीच होती, ते तर झालंच, पण माझ्या बहिणीनं सुद्धा व्हिडिओ पाहिल्यानंतर तिनंसुद्धा मला विचारलं की तू सगळ्या डाव्या हातानंच कसं काय सगळं करते, उजव्या हातानं कसं काय करत नाही सगळं, असं तिनंसुद्धा विचारलं होतं. तिलासुद्धा मी सांगितलं की अगं तर बघू शकताय तुम्ही स्वस्तिक सेल्फी कॅमेऱ्यानं असं दिसतंय. आता हे उलटं झालं आणि सुईचं स्वस्तिक तुम्हाला कसं दिसतंय ते सुद्धा दाखवते मी. तर बघू शकताय हे आपलं सरळ स्वस्तिक आहे, पण सेल्फी कॅमेऱ्याने जे ज्यावेळेस आपण शूट करतो त्यावेळेस हे सगळं उलटं दिसतं ताईंनो, त्याच्यामुळे गैरसमज होतात. आणि इकडे छान तुळशीची पूजा करत होते तोपर्यंत आलेली आहे आपली गाय आणि तिचीसुद्धा लगेच चपाती घेऊन आले. तिच्यासाठी सुद्धा सकाळी चपाती केलेली असते.
चपाती घेऊन आले आणि पूजा करून घेतली. आणि तिला खाऊ जरी चारला तर ती पूजा काही व्यवस्थित करू देत नाही. तिचं नेहमीचंच असतं, खूप हलते, एवढी हलते ना, आणि अक्षरशः असं वाटतं की तिची पूजा करते म्हणजे तिला आणखीन खायलाच घालते. त्याच्यामुळं बघितलं ना अजिबात पूजा करू देत नाहीत. खूप खट्याळ आहेत, मारत नाहीत पण आपल्याला भीती वाटते, पण खूप खट्याळ आहेत. आणि खरंच तुळशीची पूजा करत असताना लगे लगेच गाई येणं म्हणजे खरंच आपलं खूप म्हणजे खूप, मी तर नेहमी म्हणते ना, मी खूप मोठ्या नशिबाची आहे की मला रोज अशी गायींची पूजा करायला मिळते. आणि मनाने दारात येऊन थांबतात. बघा मी तुळशीची पूजा करत होते आणि त्याच वेळेस येऊन थांबली. इतकी छान मन प्रसन्न करून टाकणारी सकाळ असते माझी. आणि खरंच इथं आल्यापासून मला ह्या गोष्टीचं खूप भारी वाटतं की मला अशा गायींची रोज पूजा करायला मिळते. आणि बघू शकताय ना तुम्ही, तुळशीची पूजा करतच होते तोपर्यंत तर ती आली होती. तर इकडे पूजा करायला घेतलेली आहे. तर बघा आज आहे शुक्रवार, त्याच्यामुळे आणि तसं मी एकाड दिवस करून का होईना पण देवघर जे आहे ते स्वच्छ असं क्लीन करून घेत असते. रोजच्या रोज तर पूजेच्या आपण पूजेमध्ये रोज करतोच करतो क्लीन, पण रोजच्या रोज आत आतनं बाहेरनं देवघर पुसत असतो आपण स्वच्छ. पण काय होतं, वरचा भाग जो आहे तो कधी कधी राहून जातो, त्याच्यामुळे सगळं वरचं आणि खालपासून सगळं देवघर जे आहे ते क्लीन करून घेतलं. आज शुक्रवार आहे म्हटल्यानंतर आईसाहेबांना अभिषेक. तर बघा आता जवळपास पंधरा दिवस होऊन गेले होते आईसाहेबांना अभिषेक घातला नव्हता. तर आज छान सुंदर असं अभिषेक घालून घेते. आणि अभिषेकामध्ये घेतलेला आहे पंचामृत, दही, दूध, साखर, मध आणि तूप असं मिश्रण केलेलं आहे आणि अभिषेकाला चालू केलेला आहे. अभिषेक करत असताना आपल्या तुळजाभवानी मातेचा मंत्र म्हणायचा. ज्यांना मंत्र माहीत नसेल तर त्यांनी सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा मंत्र जाप जरी केला तरी चालतो किंवा श्रीसुक्ताचं पठण केलं तरी चालतं. आता कसं असतं, अभिषेक करत करत श्री श्रीसुक्त प्रत्येकालाच म्हणायला जमत नाही. श्रीसुक्त जरा थोडंसं म्हणायला अवघड आहे, पण पाठ झाल्यानंतर ते सोपंसुद्धा आहे. तर इकडे बघा मी माझा स्वतःचा जगदंबेचा मंत्र मला दिलेला आहे तो म्हणत असते आणि अभिषेक करत असते. तो मंत्र माझा आपला गुप्त मंत्र असतो, त्याच्यामुळे तो मंत्र जप करत करतच मी आपल्या देवीला अभिषेक घातला. आणि सुंदर छान असा अभिषेक घालून झाल्यानंतर देवीचं रूप इतकं छान दिसतं ना की बास. आपल्याला कुलदेवीची सेवा कशा प्रकारे करायची असते मी नेहमी सांगत असते. आपल्या कुलस्वामिनीला जर आपल्या कुलस्वामिनीचे जर आपल्यावर छत्रछाया असेल तर आपल्याला कुठलेही संकट येत नाहीत. त्याच्यामुळे आपल्या कुलदेवीची आवडती सर्वात सेवा म्हणजे मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला तिला अशा पद्धतीनं अभिषेक घालायचा. आणि अभिषेक घालून झाल्यानंतर बघा मी दिवासुद्धा ओवाळते, अगरबत्ती ओवाळते आणि त्यानंतर परत ती तिला स्वच्छ असं कपड्याने, कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं आणि त्यानंतर हळदी कुंकू लावायचं. तर कसं आहे, आपल्या कुलदेवीला जर आपल्यावरती प्रसन्न करून घ्यायचं असेल तर कुलदेवीची साधी भोळी अगदी साधी सिंपल सेवा आहे, ही सेवा करायची. मनोभावे तिचं नामजप करत करत जर तिला अभिषेक केला तर ती प्रसन्न होते आणि आपल्यावरती नेहमीच तिची कृपादृष्टी राहावी यासाठी मंगळवारी, पौर्णिमेला, शुक्रवारी नेहमी अभिषेक करत जावा. तर बघा माझा अभिषेक झालेला आहे आणि परवा गुलाबाचं झाड एक आणलं होतं, त्या झाडाला तीन अशी छान सुंदर फुलं आलेली होती. तर ते फुल जे आहे ते आपल्या देवीला वाहिलेलं आहे. त्यानंतर आज शुक्रवार कलश पूर्ण घासून घेतला, कलशातलं पाणी बदललं. शुक्रवारी मंगळवारी बदलत असते मी पाणी, एरवी काय मी जास्त हात लावत नाही, फक्त वरून हळदी कुंकू लावत असते. तर कलश घासून घेतल्यानंतर परत पुन्हा एकदा कलशावरती ह हळदी कुंकाने स्वस्तिक काढलं आणि ह्या कलशावर व्यवस्थित हळदी कुंकाने स्वस्तिक काढता येत नाही ताईंनो, कारण ह्या कलशाला थोडीशी डिझाईन आहे त्याच्यामुळे स्वस्तिक व्यवस्थित जमत नाही. पण बघा हे सरळ कॅमेऱ्याने काढलेलं आहे त्याच्यामुळे स्वस्तिक हे तुम्हाला सरळ दिसत असेल. तर कलशाची सुद्धा पूजा करून घेतली, पंचोपचारी पूजा करायची कलशाची सुद्धा. हळदी कुंकाने स्वस्तिक काढून त्याला हळदी कुंकाचे पाच टिपके द्यायचे, त्याच्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा फूल सुपारी टाकायचं आणि त्याच्यावरती आंब्याची किंवा विड्याची पानं ठेवून तो कलश जो आहे तो आपल्याला स्थापन करायचा असतो. तर बघा इकडे हळदी कुंकू अक्षदा टाकलेल्या आहेत, सुपारी टाकलेली आहे, फूल टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे आंब्याची पानं जी आहेत ती ठेवलेली आहेत. आता आंब्याची झाडं लावलेली आहेत पण आणखीन बारकी आहेत, पण आता आंब्याची पानं आपल्याला नेहमी नेहमी मिळणार आहेत कारण आता झाडं लावलेली आहेत. आता काय होतं, विड्याची पानं नेहमीच मिळत नाहीत पण आंब्याची पानं ही दरवेळेस मिळतील. तर छान सुंदर पूजा झाल्यानंतर बघा नारळाला हळदी आणि कुंकाचा मळवट भरून घेतल्यानंतर नारळाला जे आहे ते देवीचं स्वरूप येतं आणि किती सुंदर दिसतं बघा. तर छान असं मस्त असा मळवट भरलेला आहे आणि मळवटसुद्धा बघा किती सुंदर दिसतोय नारळाचा. तर झालेला आहे आपला कुलदेवीचा कलश जो आहे तो स्थापन करून देवघरामधला. तर स सगळ्या एवढ्या पूजा करायच्या म्हटल्यानंतर रोजचा बघा एक तास जातो आणि आज तर माझे दोन तास कंप्लीट गेलेले आहेत, कारण तांब्या घासून कलश स्थापन केला, त्यानंतर हळदीला हळदीचं लेपन केलं. रोज काय करत नाही पण मंगळवारी शुक्रवारी करते, त्याच्यामुळे कंपल्सरी ह्या पूजेला मला दोन तास गेलेले आहेत ताईंनो. रोजची पूजा एक ते दीड तासामध्ये होते, पण असं विशिष्ट वारांदिवशी माझ्या पूजेला दोन तास खूप लागतात. दोन तास म्हणजे भरपूर झाले. तर सकाळचा वेळ हा कसा मी मॅनेज करते, तर सकाळी मी ह्यांचं आवरून देते, म्हणजे ह्यांचा डबा वगैरे गेल्यानंतर आजची पूजा केलेली आहे ताईंनो. आणि ज्या दिवशी मी खूप लवकर उठलेले असते त्या दिवशी मात्र मी सकाळी लवकरच पूजा करते, असं होतं. कारण सकाळी एवढ्या सकाळी पहाटे जर उठलं तरच आपल्याला हा टायमिंग मॅनेज होतो. जर उठायला उशीर झाला तर हा टायमिंग आपल्याला अजिबात मॅनेज होत नाही.
आणि मग मिस्टरांना कामावरती पाठवून दिल्यानंतर मग मी पूजेला घेतलेलं होतं. घरातल्या फरशा वगैरे सगळ्या पुसून घेतल्या होत्या, बाकीचं सगळं काम झालेलं होतं. तर साडेआठच्या नंतर मी पूजेला बसले होते. कंप्लीट माझी साडेदहापर्यंत पूजा झाली. तर असं असं कधीही कुठेही म्हटलेलं नाही की आपल्याला सगळ्या घरातल्यांचं सगळं असंच ठेवून आपल्याला पहिली पूजाच करायची आहे. देवाने सुद्धा असं कुठं सांगितलेलं नाही. पण आपल्याला ज्या ज्या वेळेस जमेल त्या त्यावेळेस पहाटेसुद्धा पूजा करावी. वारा वक्ताला पूजा पहाटे केलेलीसुद्धा चांगली असते. त्याच्यामुळे आपल्याला ज्यावेळेस आपण लवकर पहाटे उठू, ज्यावेळेस आपल्याला काही कामं नसतील त्यावेळेस त्या दिवशी आवर्जून पहाटे लवकर उठावं आणि लवकर पूजा करावी. आणि रोजसुद्धा पहाटे उठलेलं चांगलंच आहे. तर ताईंनो, मी रोजच पहाटे उठते, म्हणजे मला रोज मी साडेपाचचा माझा अलार्म असतो. साडेपाचला मी कंपल्सरी उठतेच आणि साडेपाचच्या अगोदरच मला चार वाजल्यापासून जाग आलेली असते. त्याच्यामुळे मला कधीही असं पडून राहायला आवडत नाही. मग मी उठते ज्या ज्या वेळेस, मग कधी कधी साडेपाचच्या अगोदरसुद्धा उठते. पण तरीसुद्धा मला बाकीची खूप कामं असतात. म्हणजे अख्खी घरं झाडायची असतात, दारामध्ये सडा मारायचा असतो, दारातलं सगळं आवरायचं, दुकान आवरायचं. कारण दुकान जे आहे ते उघडल्यानंतर आपल्याला सगळं साफसफाई स्वच्छ करावं लागतं, कारण गिऱ्हाईक लवकर सकाळी साडेसहापासून चालू होतं. त्याच्यामुळे मला असं होतं. मग त्याच्यानंतर मग मी त्यांची आंघोळ होईपर्यंत मी माझं सगळं करून घेते आंघोळ करून, आणि त्यानंतर दुकान वगैरे उघडते. दुकानातली पूजा असते, दुकान स्वच्छ पुसून घेऊन दुकानातली पूजा असते आणि मग त्यानंतर ते दुकानामध्ये बसतात. मग मी त्यांचा स्वयंपाक वगैरे करते. डबा वगैरे करून घेतल्यानंतर मग मी माझी फ्री होते. डबा झाला की मग माझं मी फ्री होते. त्याच्यामुळे मग नंतर मी व्यवस्थित अशी निवांत पूजा करत असते. तर असं असं कधी कधी असतं. तर आज शुक्रवार होता आणि मला सगळं घासून पुसून सगळ्या पूजा करायच्या होत्या. रोजची पूजा आपल्याला एवढा वेळ लागत नाही, हळदीचं लेपन वगैरे करायचं होतं. त्याच्यामुळे मी आज असा टायमिंग निवडलेला आहे. आणि आज शुक्रवारसुद्धा होता म्हटल्यानंतर मग परडीची पूजा केली. परडीमध्ये धान्य भरलं, कारण परडी रिकामी ठेवायची नसते. तर त्याच्यामध्ये पीठ होतं, ते पहिलं पीठ काढलं आणि त्यानंतर आता त्याच्यात गहू भरले आणि गव्हाने परडी भरून ठेवली. आणि आता करायची आहे देवाची आरती. तर बघा, मी नेहमी सांगत असते, देवाची आरती करत असताना ताटामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं असावी आणि निरंजन, तुपाने लावलेली निरंजन असावी. ज्यावेळेस आपण तुपाच्या दिव्याने आरती करतो त्यावेळेस असंच ताट भरलेलं असावं. आणि ज्यावेळेस आपण कापराने करतो त्यावेळेस नुसत्या कापराच्या आरतीला ताटामध्ये काही नाही घेतलं तरी चालतं, किंवा आपण त्या ह्याने म्हणजे कापराचा जो दिवा असतो त्याने आपण आरती करत असतो.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटशेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो गरा. रुमझुमते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.